पाहूया पुढची बातमी. नागपूर अमरावतीच्या वीज क्षेत्रामध्ये कामं ही गतिमान पद्धतीने करण्यात यावी, तसंच पायाभूत सोयीसुविधांचा विकास आराखडा तयार करण्यात यावा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जिल्हा प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. भविष्यातील लोकसंख्या आणि वाढणारी विजेची मागणी लक्षात घेता त्याचं नियोजन आतापासूनच करण्यात यावं आणि त्यासाठी सगळी व्यवस्था तयार करा, त्याची नियोजनबद्ध आखणी करा. भविष्यात जो वीज पुरवठा वाढणार आहे त्यासाठी योग्य त्या सगळ्या उपाययोजना करा, कारण जशी मागणी वाढणार आहे तसाच पुरवठा सुद्धा वाढवण्यावर भर दिला पाहिजे. आणि त्यामुळे नागपूरमध्ये 713 कोटी तर अमरावती जिल्ह्यामध्ये 242 कोटी रुपयांचं वीज क्षेत्रातील कामांसाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. वीज वितरण क्षेत्रातील वायरिंगचं नुकसान टाळण्यासाठी सुरक्षित केबल डक्ट सुद्धा वापरा असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सूचित केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाला तसे आदेश दिलेले आहेत.